जे लाडकी बहीण रडते, आपला दवाखाना तो अदृश्य दवाखाना झालाय, अदृश्य डॉक्टर त्या ठिकाणी आहेत. म्हणजे प्रत्येक योजनेचे या ठिकाणी खेळ घेऊन लोकांच्या भावनेशी खेळल्या जातो. आपला दवाखाना जो महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी मोठ्या गाजावाजामध्ये सुरू केले, त्या दवाखान्यात सहा महिन्यापासून डॉक्टर नाहीये, त्या स्टाफला सहा सहा महिन्यापासून पगार नाहीये. सांगितले गेले पंधरा हजार देऊ, सात हजार केवळ एक ते दीड महिन्याचा पगार दिला, मात्र सहा महिन्यापासून पगार पण नाहीये. मी मला मागच्या अनेक दिवसापासून त्यांना सूचना करतोय की गोरगरिबाचे कष्टाचे पैशाचं टाळूवर लोडी खाऊ नका, त्यांना पगार द्या. पण इथे आल्यावर आज वाईट वाटतंय की डॉक्टर पण नाहीये, सहा महिने झाले. म्हणजे केवळ थाटामाटामध्ये उद्घाटन करायचे, आरोग्य दूत म्हणून घ्यायचे. गिरीश महाजन सत्ताधारी पक्षाचे आमदार या इथे आहे, मंत्री या जिल्ह्यामध्ये एक नाही तीन तीन आहेत, पण प्रत्यक्षात यांना फॉलोअप घ्यायला वेळ नाही. यांच्या पगाराच्या याला रिव्ह्यू बैठक घेतल्या पाहिजे, त्याच्या सूचना केल्या पाहिजे, नाहीतर कार्यवाही झाली पाहिजे. मात्र हे सगळे सत्तेच्या धुंदीत पैसे कमवण्यामध्ये मस्त आहेत, गोरगरिबाच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला यांना वेळ नाही. आणि म्हणून आज आपला दवाखाना सारखे अनेक दुःख या सगळ्या योजनांच्या आणि विभागाचे त्या ठिकाणी आहेत. तहसील कार्यालयात जावं तर हजारोनी महिला बिचारा फिरतायत. म्हणजे लाडकी बहीण रडते, आपला दवाखाना तो अदृश्य दवाखाना झालाय, अदृश्य डॉक्टर त्या ठिकाणी आहेत. म्हणजे प्रत्येक योजनेचे या ठिकाणी खेळ घेऊन लोकांच्या भावनेशी खेळल्या जाते. व्यवस्था कोलमडली आहे. शेतकऱ्यांचं आता मगाशी आम्ही घेतलं दोनशे तीन कोटीचे ठिबकचे अनुदान नाही, म्हणजे तीन तेरा वाजलेले आहेत. त्यामुळे हा आपला दवाखान्याच्या संदर्भात शासनाने या सात दिवसाच्या आत राहिलेल्या कर्मचाऱ्यांचे पगार जर केले नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, ज्या बाळासाहेब ठाकरेंच्या नावाने ही योजना सुरू करून त्यांनी बाळासाहेबांशी विचाराचे पाईक असल्याचं जे खोटं ढोंग केलं, त्या ढोंगींचं आपण या ठिकाणी रूप ओपन केल्याशिवाय राहणार नाही, कारण की हे ढोंग आहे. बाळासाहेबांचा वेदना होत असतील की कशाला माझं नाव दिलं या योजनेला, यासाठी की सहा सहा महिने दवाखाने बंद ठेवायचे, डॉक्टर नाही तिथे. त्यामुळे या आजच्या या माध्यमातून आम्ही गंभीर इशारा देतोय की उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष या आपल्या दवाखान्यासंदर्भात जळगाव जिल्ह्यामध्ये मोठं आंदोलन होत.
आता खरं तर आपल्या दवाखान्याच्या माध्यमातून कुठेतरी बाळासाहेब ठाकरे यांचा गैरवापर होतोय.
निश्चित केवळ बाळासाहेबांचं नाव द्यायचं आणि मी शिवसैनिक आणि शिवसेनेचा पाईक असल्याचं दाखवायचं. आज इथे जिल्ह्यामध्ये तीन तीन मंत्री आहे, पण यांना वेळ नाही रिव्ह्यू घ्यायला.
मी आठवतो मला, जेव्हा योजना लॉन्च झाली त्यावेळेस आपण सूचना केल्या होत्या, doctor, paramedical staff, nursing staff याची व्यवस्था करा आणि मग सुरू करा. परंतु उद्घाटनाच्या घाई कार्यकर्त्यांच्या कुठेतरी खोल्या गाळे भाड्याने देऊन त्यांना उत्पन्नाचे स्रोत सुरू करता येईल का, अशा पद्धतीची कार्यकर्त्यांच्या उत्पन्नाची सोय करण्यासाठी तरी योजना नाहीये. कारण की इथे पगार नाही, डॉक्टर नाही, मात्र भाडे सुरू. कुठला प्रकार सुरू आहे? किती तुम्ही गोरगरिबाच्या आणि कष्टकऱ्यांचा करणार? तुम्हाला आमदार केले लोकांनी, तुम्हाला मंत्री केले लोकांनी, कितीतरी मला असं वाटतं की आपण जाण ठेवली पाहिजे, थोडं तरी संवेदनशील असलं पाहिजे. आणि एका बाजूला आपला दवाखाना नाव द्यायचं, आपला त्या शब्दाला काही अर्थ राहतोय का तुमचा? म्हणजे या सगळ्या संदर्भामध्ये मला असं वाटतं की शासनाने दखल घेतली पाहिजे आणि तात्काळ उचित पावलं उचलली पाहिजे.